मग मग काय केलं?
मग ववा दिलता.
वावा किती तरी ए, टोकर भरून, टोकर भरून
मग टोकर भरून.
लागत नसन.
नाही नाही, इकडे पुढे ये ना थोडा.
अरे टोकर भरताली काय आहे का ती?
मग म्हणलं खायचं तर खाईन, पोट दुखायचं राहिले होती उठ्याला देईन.
बाकीचा ड्युटीला का पोट दुखत का?
नाही नाही, दुखलं तर वास.
हा खाऊन घेऊ.
हा,
अहो टाइम का म्हणून झाला?
कपडे घातले, ड्युटी वरती निघालो.
कपडे घातले ड्युटीवर ठेवले, पोट दुखत.
बायको म्हणे पोट दुखत, म्हणे मला व्हायचं बाळा तीन.
बाळा तीन अवघड आहे.
हा अहो बारा बारा अठ्ठेचाळीस वर्षे लग्नाला झाले, कधी म्हणली नाही.
अय भाऊ चढेल
काय
तो
बारा बारा चोवीस वर्ष होते.
हो, काय झाला?
भाऊ तो हेड जागेवर आहे ना, बारा बारा किती दिवस होते?
अठ्ठेचाळीस.
हाय, अरे कोणता राहतो हिशेब आहे तो?
मग मी शाळेत जात होतो ना, धर्मशाळेत.
हा किती आता धर्मशाळेत काय जातो धर्मशाळेत?
हा, आंधळ्याच्या भाकरी चोराय.
भाकरी चोरायला जातो तिथे शाळामध्ये.
मग मी काही शाळेत जात होतो?
लोक शाळा शिकायला जात्या.
मी शाळेत नव्हतो जात, भाकरी चोरायला जातो.
मग प्रधानजी बायको म्हणजे पोट दुखत, मग तुम्ही काय केलं?
हा हा, बाळाची व्हायचं म्हणे. म्हणलं बाळा पण राडे साधे असतात का?
अरे अवघड राडी हो,
आहे का नाही? हा, खिशात नाना, खिशात नाही नाना, आहे का नाही?
माणूस शाळा माणूस किडवाणी पाहतो.
तिला म्हणलं थांब, राजवाड्यात जातो, राजाकडून पगार घेणार.
हा थांब, दरबारमध्ये जाणार, पगार घेणार.
राजान जर पगार दिला तर आता उन्हाळ्यात वय, नाही जर पगार दिला तर पुढं पानकळ्यात वय.
हा मग नाही तर दिला पानगल पाठव तिला चिखला पाण्याची तिकडे राडा करायला.
मग मग तुमच्या घरी घेऊन जाणार.
ए बाबळाटा ये, अरे ती पैसे असले तरी बाळातीन होणार, पैसे नसले तरी बाळातीन होणार.
काय होणार होणार.
प्रधानजी इकडे या, तुम्हाला बोलवलं कारण एकच आहे, कारण चंद्रपूर नगरी हे मी नगरचा रिमगावडा राजा, पण माझ्या पोटी मुलबाळ नाही.
हो, काय काय कारण? नगरी राजा मुलबाळ नाही
लोक मला निपुत्री म्हणतात, कोणी वांजुटी म्हणतात.
तुम्हाला. अरे बापरे,
अरे पैसा अडका किती जरी असला तर कोणी कोणाला इच्छित नाही.
असला दुसरं लग्न करा ना मग.
दुसरं लग्न पहिलेला मुलगा झाला, दुसरी काय करायला लोन जातो.
अहो सवती सडन वही मेला तिकडे गेला इकडे नाही आला.
अरे अरे कामा धंदे दिसायला राहत होतो बाबा.
नाही नाही, दुसरं लग्न करा.
हा बरं तुझं आहे की पहिली झाली धर्माची, दुसरी कर्माची, समजा दुघीला मुलगा नाही झालं तर
धर्माची कर्माची तिसरं करायचं
पोरांसाठी.
पोर वयासाठी.
पोर वया करता म्हणा.
हा
बरं समजा तुझं ऐकू मी तिसरी बायको केली नाही, तिला मुलगा झालं मग काय?
गेली त्याला सुद्धा विलाजी पहिल्या बायकोला नवरा करून द्यायचा.
हे कायला काही इलाज काय बाबा, पहिला बायको नवरा करून द्यायचा.
दोष कोण आहे ते कळन ना.
अरे अशाने मुलबाळ होत नाही, मला काहीतरी देवाचा मार्ग सांगा.
नाही असे ना, जास्त मस्करी सोडून जायची आहे का नाही?
हो सोडून द्यायची. हा
शिवचक्रावती घालतो मुलखावरती, भोळ्या शंकराची सेवा करावं, तुम्हाला काहीतरी पुत्र पळवणार.
नाही मुलखा हो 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 तुम्ही दरबार सांभाळा, मी जातो जंगल वनात, महादेवाचं मंदिर पाहतो, त्या ठिकाणी पूजा आरती करून घरी येतो,
हा सांभाळीन ना जंगलवानात. बर हा चालेल.
वा रे.
काहीतरी मुलबाळ घेऊन येतो.
असं असं हा चालले चालले का?
येतो मी. येऊ का? तुम्ही दरबार सांभाळा. येऊ का मी? येतो मी.
चालले का?
आता दाराबाहेर पाहून टाकला, काय राहिलं?
यांचा पगार पाणी नको का येळव?
त्यांचे ड्युटीवर उभे करा, त्यांना आठवड्याला पगार देऊन टाका.
बर बर.
येऊ का आता?
हा, नाही नाही, चालले का?
काही नाही राहिलं ना? येतो मी. आता काय राहिलं?
बाई साहेब
तुम्ही लक्ष द्या ना तिच्याकडे.
म्हणजे तिच्याकडे पाहिजे.
हा, याला कशा बावळ्याच्या गाठी आता.
काय झालं?
काय करता तुम्ही?
लक्ष.
म्हणे पा लक्ष द्या.
याला पाठीच्या पाठ तोंडाला तोंड घालायला लागली. इकडे या.
काय
अरे लांबून लक्ष ठेवायचं.
असं म्हणा ना मग.
अरे या दोघाचा बेत पाहावा लागला. ए भाऊ, लांबून होईल, लांब जाऊन उभं नाही राहायचं.
तुम्ही तर म्हणे लक्ष ठेवा
दरबार सांभाळायचा, समजा रयतेवर लक्ष द्यायचं, एकट्या बायको नाही लक्ष द्यायचं.
असं नाही का?
चालले लांबून तिच्याकडे पाहायला.
मी पाहत होतो तिच्याकडे, लय हसत ती.
असं ती तुला काय गुदगुद होत्या काय मग?
हा, मला हसल्यावर कळत नाही काही.
होय ना
तुला काय करायचंय? दाढी करायला जाणार.
तुझी दाढी पहा, तुझी पुढं जा तुम्ही बघा, लक्ष असू द्या.
हा
रेमगावड्या राजाना राज कारभार दोन्ही शिपाई ताब्यात देऊन टाकले.
बर.
जंगलवाना देवाच्या भक्तीला रावडी घोडा काय लाला दिगा दिना
वार. मला
अला जंगल जंगल लाला दिगा दिना.
मला
अला देवाचं मंदिर आहे. रेमगावडा राजा जंगलात वनामध्ये आले.
वार.
महादेवाचं मंदिर, त्या मंदिरामध्ये पिंड पाहिला, नंदी पाहिला, आनंद झाला रेमगावड्या राजाला.
बर.
रेमगावड्या राजाने उजव्या बाजूला बारो पाहिली, पाणी घेऊन आले, पिंड धुवून काढली, अंगावरली वस्त्र काढली, पिंड धुवून काढली, बेल लावून आणलाय.
हा. बर. वार. हा. हा.
नुसती नेमाना त्या महादेवजी आंघोळ घालावा, बेलाचे पानं व्हावा.
बर. बर.
भक्ती किती वर्षे केली? तंत बारा वर्षे भक्ती केली रेमगावड्या राजानं.
वार.
बेल लावून हातामध्ये घेतलाय, भोळा देवाची पूजा करू लागली.
हो. हा.
हरि ओम नमः शिवाय.
कैलासीच्या राणा कुठे गुंतला? कैलासीच्या राणा कुठे गुंतला? कैलासीच्या राणा राणा कुठे गुंतला? कैलासीच्या राणा कुठे गुंतला? कैलासीच्या राणा कुठे गुंतलासी कैलासीच्या राणा राणा कुठे गुंतला कैलासीच्या राणा कुठे गुंतलासी कैलासीच्या राणा कुठे गुंतलासी कैलासीच्या राणा राणा कुठे गुंतलासी कैलासीच्या राणा कुठे गुंतलासी कैलासीच्या राणा कुठे गुंतलासी कैलासीच्या राणा राणा कुठे गुंतलासी तुझे नाम घेता देवा जन उदराती तुझे नाम घेता देवा जन उदरती तुझे नाम घेता देवा जन उदराती तुझे नाम घेता देवा जन उदरती दर्शन घेता देवा दोष भंग जाती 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 कैलासीच्या राणा कुठे गुंतलासी कैलासीच्या नाथा कुठे गुंतलासी कैलासीच्या नाथा नाथा कुठे गुंतलासी कैलासीच्या राणा कुठे गुंतलासी कैलासीच्या राणा कुठे गुंतलासी कैलासीच्या राणा राणा कुठे गुंतलासी कैलासीच्या नाथा कुठे गुंतलासी कैलासीच्या नाथा कुठे गुंतलासी कैलासीच्या नाथा नाथा कुठे गुंतलासी कैलासीच्या नाथा कुठे गुंतलासी कैलासीच्या नाथा कुठे गुंतलासी कैलासीच्या नाथा नाथा कुठे गुंतलासी कुठे गुंतलासी.
रिंगवड्या राजानं संत बारू.